राजकीय पार्टीचे सांकामे कार्यकर्ते, पदाधिकारी किंवा कमी I Q असलेले आमदार, खासदार किंवा मंत्री एखाद्या विषयाचा कमी अभ्यास असताना सुद्धा मोठमोठ्या गोष्टी करतात, मोठमोठी विधाने करतात, कुणावरही टीका करतात, आरोप करतात, काहीही बरडतात. मग मीडिया त्यांना कव्हरेज देते. त्यांच्या विचारसरणीच्या सोशल मीडियावर ते हिरो बनतात. वास्तविक पाहता ही लोक किती पाण्यात आहेत हे जनतेला चांगल्या प्रकारे ठाऊक असते. मग अशात एखादा समजदार, मुरला चुरला, अनुभवी, जबाबदारीची जाण असलेला ज्येष्ठ नेता उडी घेतो. त्याला वाटते यामध्ये आपण मागे नाही राहिलो पाहिजे. मग तोही असेच काहीतरी विधाने करत फिरतो. आता हेच बघा ना, राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात की उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे सदस्य आहेत, ते पुढे अध्यक्ष होतील. वा रे वा, समजदार माणूस अशी विधाने करतो का कधी? फडणवीस, गडकरी असे कधी बोलतात का? बावनकुळे साहेबांना राणे तर व्हायचे नाही ना? याला म्हणतात शिंगे मोडून वासरांमध्ये शिरणे, म्हणजे जाणत्या माणसाने पोरकटपणा करणे. हा प्रश्न एम पी एस सी दोन हजार एकवीसला आलेला आहे.